समाज आहे, इथं मुस्लिम समाज आहे, इथं मराठा समाज आहे. अठरा पगड जातीचं नेतृत्व घेऊन ज्यांनी शिवाजी महाराजांच्या घरामध्ये नाता आहे, ज्यांनी स्वराज्यासाठी अहोरात्र काम केलं, त्या प्रवीण गायकवाडावरती जे हल्ला झालाय ही माझ्यासारख्या सामान्य मराठ्याला फार मोठी खंत आहे. अरे माझं चॅलेंज आहे तुम्हाला, इथं प्रशासनामध्ये अधिकारी असतील, सिव्हिल ड्रेस मध्ये पोलीस, आणि तुम्ही प्रवीण दादावर शाई फेकली आहे. उद्याच्या येणाऱ्या गुरुवारी मोहन भागवतवर सुद्धा चपला फेकणार आमच्यासारखा कार्यकर्ता. तुम्हाला जर बहुजनाची दखल घ्यायची नसले तर आम्हाला ही रस्त्यावर उतरून करावं लागेल, कारण प्र- प्रवीण दादा ही बहुजनाचा विचाराचा वारसा आणि श्वास आहे. मित्रांनो, ही राजकीय बैठक नाही, ही अठरा पगड जातीचा समाजात प्रबोधन करणारे शाहू फुले आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा सांगणारा ही नेतृत्व आहे आणि ती संत स्वामी समर्थ महाराजांच्या नगरीमध्ये घडलंय. मला अक्कलकोटच्या मराठा समाजावर मी परिपूर्ण नाराज आहे, तुम्ही म्हणलाव तरी.